नमस्कार. आजची गोष्ट आहे एका अभिनेत्याची, ज्याची आई एक मुत्सद्दी राजकारणी आहे किंवा एका मुत्सद्दी राजकारणी आईचा तो मुलगा आहे. घरातून मिळालेला राजकीय वारसा सोडून त्याने अभिनयाकडे वळण्याचा निर्णय घेतला आणि आईने देखील त्याच्या निर्णयाचा आदर केला, त्याला पाठिंबा दिला. ही गोष्ट आहे अभिनेता sohamchakankar याची, अर्थात राष्ट्रवादीच्या नेत्या रुपालीताई चाकणकर यांच्या मुलाची. आता तो मनोरंजन क्षेत्रात कसा आला, तिथे कसा वळला हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राजकारण आणि कलाक्षेत्र कायमच हातात हात धरून चालताना दिसलं आहे. कधी राजकारण्यांच्या व्यासपीठावर कलाकार दिसतात तर कधी कलाकारांनाही राजाश्रय हवाच असतो. त्यात राजकीय नेत्यांची मुलं अभिनय क्षेत्रात येणं ही गोष्ट काही नवीन नाही. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री दिवंगत विलासराव देशमुख यांचा मुलगा रितेश देशमुख हे त्याचं उत्तम उदाहरण. शिवाय संस्कृती बालगुडे, भूमी पेडणेकर अशा अनेक कलाकारांचा यात समावेश आहे. याच यादीत आणखी एक नाव वाढलं आहे, ते म्हणजे sohamchakankar. अर्थात त्याची वेगळी ओळख सांगायची गरज नाही, कारण चाकणकर हे आडनाव महाराष्ट्राच्या राजकारणात चांगलंच परिचित आहे. सोहम हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या, महिला प्रदेशाध्यक्ष आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar यांचा मुलगा आहे. सोहम स्वभावाने अत्यंत शांत, गुणी आणि आईचा लाडका आहे. रुपालीताईंच्या अनेक पोस्टमधून आई मुलाचं गोड नातं आपल्याला दिसलं आहे. पण घराण्यात राजकीय वारसा असून शिवाय आई एका पक्षात मोठ्या पदावर असूनही सोहम मात्र राजकारणात आला नाही. तो कधीही कोणत्या पॉलिटिकल ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी नसतो. तो भलं आणि त्याचं काम भलं असा सोहमचा स्वभाव आहे आणि मुळातच राजकारणाची रुची नसल्याने तो सगळ्यापासून लांब आहे. बऱ्याचदा आपला वारसा पुढे चालवण्यासाठी राजकारणी आपल्या मुलांनाही राजकारणात आणतात, पण रुपालीताईंनी मात्र सोहमला कोणतीही गळ घातली नाही. उलट आई म्हणून त्याच्या इच्छेला, त्याच्या आवडीला प्राधान्यच दिले. सोहमच्या जन्मानंतर रुपालीताईंनी काही वर्ष पूर्णतः सोहमसाठीच वेळ दिला. तो पाचवीला गेल्यानंतर मग रुपालीताई चाकणकर पक्षाच्या कामासाठी घराबाहेर पडल्या. पण सोहमच्या अभ्यासाकडे कधीही दुर्लक्ष होऊ दिलं नाही. आपल्या मुलाने चांगला अभ्यास करून पहिल्या पाचात यावं यासाठी त्या कायमच आग्रही असायच्या आणि सोहमनेही हा विश्वास सार्थ करत उत्तम गुण प्राप्त करत हॉटेल मॅनेजमेंटची डिग्री मिळवली. सोहम हा उत्तम शेफ आहे. अगदी घरातही किचनमध्ये रमायला त्याला जास्त आवडतं. आजही आई दमून भागून आली की आईच्या आवडीचे पदार्थ तो आवर्जून बनवतो. पण सोहमच्या आयुष्यात असा एक टर्निंग पॉइंट आला की त्याला अभिनयाकडे वळावं लागलं. एका निर्मात्याने सोहमला थेट फोन करत प्रमुख भूमिका ऑफर केली. अभिनयाचं काही एक बॅकग्राऊंड नसल्याने सोहमने निरागसपणे इतके अभिनेते असताना मी का असा प्रश्न त्यांना केला. पण निर्मात्यांनाही सोहमच प्रमुख भूमिकेत हवा असल्याने सोहमनेही ते आव्हान स्वीकारलं. मग अभिनयाच्या तालमी, वर्कशॉप करून सोहमने मनोरंजन क्षेत्रात पाऊल ठेवलं. विरजन या सिनेमात तो प्रमुख भूमिकेत होता.
तू आणि मी, मी आणि तू या नावाने हा चित्रपट सुरुवातीला चर्चेत होता. नंतर तो विरजन या नावाने समोर आला. या चित्रपटात सोहम सोबत अभिनेत्री शिल्पा ठाकरे प्रमुख भूमिकेत होती. या चित्रपटाची गाणी देखील बरीच गाजली. या चित्रपटानंतर सोहमने कलाक्षेत्रात येण्याचा निर्णय घेतला. सध्या तो स्वतःवर मेहनत घेत असून कलाक्षेत्रात पुन्हा एकदा दमदार एंट्री करण्यासाठी प्रयत्न करत आहे. विशेष म्हणजे वेगळी वाट निवडलेल्या आपल्या मुलाला rupali chakankar आई म्हणून पूर्णतः पाठिंबा देत आहे. rupali chakankar यांच्याविषयी सांगायचं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या सक्रिय आणि आघाडीच्या नेत्या त्या आहेत. त्यांनी महाराष्ट्रभरात अनेक सामाजिक कामं, महिलांसंबंधीचे प्रश्न हाताळले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर त्यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची साथ सोडत अजित पवार यांच्या गटात जाण्याचा निर्णय घेतला. सध्या rupali chakankar Ajit Pawar गटात असून राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या त्या प्रदेशाध्यक्ष आहेत, तर राज्य महिला आयोगाच्या त्या अध्यक्ष आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचं महिला नेतृत्व म्हणून रुपालीताई चाकणकर यांच्याकडे पाहिलं जातं. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील असेच मजेशीर किस्से आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी lokmatfilmyला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त lokmatfilmy.